नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, नोव्हेंबरचा जी आर तर आला, परंतु पैसे अजून जमा झालेले नाही. त्यामुळे अनेक लाभार्थी ते हतबल झालेले आहे, निराश झालेले आहे आणि त्यानुसार ते वेळोवेळी कॉमेंट्स करत आहे की आमच्या खात्यावर नोव्हेंबरचा हप्ता कधी जमा होणार. तर मित्रांनो, या संदर्भातील जे काही अपडेट आलेले आहे तर ते अपडेट बघूया आपण आणि त्यानुसार आता आपल्याला कळेल की नोव्हेंबरचा हप्ता आपल्या खात्यावर कधी जमा होणार. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती, आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. बघा मित्रांनो, इतर महिन्याच्या तुलनेमध्ये नोव्हेंबरचा हप्ता जमा होताना अनेक अडचणी आलेल्या आहे आणि फार उशीर झालेला आहे. आजची तेरा नोव्हेंबर आहे, त्यानुसार अनेक लाभार्थी फक्त एकच प्रश्न विचारत आहे की आमच्या खात्यावर नोव्हेंबरचा हप्ता कधी जमा होणार. साधारणतः दर महिन्याच्या पाच तारखेपासून प्रोसेसिंगचं काम सुरू होते आणि आठ तारखेपासून लाभार्थ्यांच्या खात्यावर पैसे जमा होतात. परंतु आठ तारीख पाच तारीखही उलटून गेली, आठ तारीख उलटून गेली आणि आजची तेरा तारीख आहे. परंतु डीबीटी प्रोसेसिंगचे जे काही काम आहे वेबसाईटवरील ते सुद्धा अजूनपर्यंत सुरू झालेलं नाही. त्यामुळे अनेक लाभार्थी निराश झालेले आहे, हतबल झालेले आहे, कारण त्यांची परिस्थिती अतिशय हलाखीची आहे आणि त्यानुसार ते फक्त एकच प्रश्न विचारत आहे की आमच्या खात्यावर नोव्हेंबरचा हप्ता कधी जमा होणार. तर मित्रांनो, आपल्या चॅनलच्या वतीनं आपण वेळोवेळी या योजनेचं जे काही अपडेट आहे तर त्याचं फॉलोअप घेत असतो. त्यामुळे मी सायंकाळी सुद्धा जे काही डीबीटी कार्यालयातील कर्मचारी आहे तर त्यांच्यासोबत संवाद साधलेला आहे, संपर्क केलेला आहे आणि त्यांना विचारलं होतं की निधी तुमच्याकडे वितरित झालेला आहे का. तर मित्रांनो, त्यांचं एकच म्हणणं आहे की अजून डिपार्टमेंटकडून आमच्याकडे निधी आलेला नाही, त्यामुळे आम्हाला प्रोसेसिंग करता येत नाही. जोपर्यंत निधी आमच्याकडे वर्ग होणार नाही तोपर्यंत डीबीटी प्रोसेसिंग होऊ शकणार नाही. त्यामुळे मित्रांनो, काल सायंकाळपर्यंत सुद्धा हा निधी त्यांच्याकडे उपलब्ध झालेला नव्हता, तर त्यामुळे डीबीटीचं कामकाज सुरू झालेलं नाही. त्यामुळे मित्रांनो, परत शनिवार आणि रविवार आलेला आहे, त्यामुळे अजून एक अडचण आलेली आहे. शनिवार रविवार सुट्ट्या असल्यामुळे डीबीटीचे कामकाज सुरू होऊ शकत नाही. फक्त जर आज किंवा उद्या डीबीटीकडे शासनाकडून जर निधी वर्ग झाला तरच आपल्या खात्यावर सोमवारपासून हे पैसे जमा होऊ शकतात, अन्यथा अजून सुद्धा आपल्याला वाट बघावी लागू शकते. तर मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचा अपडेट होतं. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कारण अशाच प्रकारचे अपडेट आपण वेळोवेळी देत राहणार आहोत. तर मित्रांनो, थांबूया या ठिकाणी. धन्यवाद.